श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. महिला बचत गटांची भरारी. 2 ऑक्टोबरपासून जंजिरा किल्ला पर्यटकांसाठी खुला होणार. श्रीवर्धन तालुक्यात नारळ उत्पादनात घट झाल्यानं शेतकरी चिंतेत. राष्ट्रीय लोक अदालतमध्ये 9650 प्रकरणात सामंजस्यानं तडजोड. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रायगड जिल्ह्याचे प्रतिनिधी शोभना देशमुख.
रोजगाराच्या संधी आणि महिला सक्षमीकरणाच्या दिशेने रायगड जिल्ह्यातील महिला बचत गटांनी गरुडझेप घेतली. या कामातून महिलांना आर्थिक स्थैर्य लाभत असल्याचे दिसून आले आहे. पेणच्या गणेश मूर्तींना भौगोलिक मानांकन मिळालेले आहे. सुबक आखणी, नेटकी बैठक, सुंदर कोरीव काम, रेखीव डोळ्यांची रचना, आकर्षक रंगकाम यामुळे पेणच्या गणेश मूर्तींना जगभरातून मागणी असते. ही बाब लक्षात घेऊन रायगड जिल्ह्यातील बचत गटांनी उमेद अभियानांतर्गत गणेश मूर्ती निर्मितीच्या व्यवसायात प्रवेश केला असून या व्यवसायात बचत गटांनी मोठी झेप घेतली आहे. यावर्षी महिला बचत गटांनी 1,66,833 गणेश मूर्ती तयार केल्या. त्यातील 1,00,500 गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यात आल्या. त्यातून 13,13,87,200 रुपयांची उलाढाल करण्यात आली. रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली महिला बचत गटाने मारलेली ही भरारी जिल्ह्यात कुतूहलाचा विषय झाली आहे. मुरुड जंजिरा किल्ला आणि निसर्गरम्य माथेरान ही रायगड जिल्ह्यातील विख्यात अशी पर्यटन स्थळं आहेत. शिडाची बोट आणि माथेरानची झुकझुक गाडी या दोन्ही वाहतूक व्यवस्था पर्यटकांचं आकर्षण असतात. मात्र पावसाळ्यात शिडाची होडी बंद असल्याने जंजिरा किल्ल्यात जाता येत नाही. तसेच दरडी कोसळण्याचा धोका असल्याने नेरळ माथेरान मिनी ट्रेन बंद असते. सध्या जंजिरा किल्ल्यात वाढलेली झुडपं कापण्याचे आणि साफसफाईचे काम सुरू आहे. ते लवकरात लवकर पूर्ण होईल आणि 2 ऑक्टोबर पासून जंजिरा किल्ला पर्यटन सुरू होणार असल्याची माहिती पुरातत्व विभागाचे बजरंग येळीकर यांनी दिली. जंजिरा किल्ला 2 ऑक्टोबर पासून पर्यटकांसाठी खुला होत असला तरी नेरळ माथेरान मिनी ट्रेन मात्र कधी सुरू होईल हे अजून अनिश्चित आहे. जंजिरा किल्ला आणि माथेरान पर्यटनावर रायगडची अर्थव्यवस्था बऱ्याच प्रमाणात अवलंबून आहे. श्रीवर्धनची रोठा सुपारी जशी प्रसिद्ध तसंच श्रीवर्धनच्या नारळाची प्रत देखील उत्तम मानली जाते. पातळ मलई आणि अत्यंत गोड पाणी असलेल्या नारळाच्या उत्पादनात मोठी घट झाल्यानं शेतकरी चिंतेत आहे. उत्पादन कमी होण्याची काही कारणं सांगितली जातात. निसर्ग चक्रीवादळ आणि त्यानंतरच्या काही वादळांनी माडाची असंख्य झाडं पडली. त्यांच्या जागी नवी झाडं लावली गेली असली तरी त्याला फळ यायला उशीर होणार आहे. त्यातच केरळ आणि आंध्र प्रदेशातून आलेल्या रोपांची लागवड झाल्याने त्यांच्या परागकणांचा संसर्ग मूळच्या श्रीवर्धन नारळावर झाल्याने नारळाचा आकार बारीक होऊ लागला आहे. हवामान बदलाचा परिणामही नारळावर होऊ लागल्यानं शेतकरी अडचणीत आला आहे. श्रीवर्धन शहर, दिवेआगार, हरिहरेश्वर परिसरात नारळ सुपारीच्या अनेक बागा असून अनेक शेतकऱ्यांची उपजीविका याच पिकांवर होते. मात्र नारळाचं उत्पादन घटल्याने हे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. कृषी विभागानं यातून मार्ग काढावा अशी मागणी आता शेतकरी करीत आहेत. रायगड जिल्ह्यात 13 सप्टेंबर रोजी घेण्यात आलेल्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये वादपूर्व आणि दाखल अशी तब्बल 9650 प्रकरणं सामंजस्याने मिटवण्यात आली. त्यातून पक्षकारांना 60,42,83,637 एवढी तडजोड रक्कम पक्षकारांना मिळाली, अशी माहिती जिल्हा विधी प्राधिकरणाच्या सचिव तथा जिल्हा न्यायाधीश तेजस्विनी निराळे यांनी दिली. राष्ट्रीय लोक अदालतमध्ये एकूण 57,865 प्रकरणं ठेवण्यात आली होती. त्यापैकी 5,582 वादपूर्व प्रकरणं आणि 4,068 प्रलंबित प्रकरणं अशी 9,650 प्रकरणं सामंजस्याने सोडवण्यात आली. 5 जोडप्यांचा वाद सामंजस्याने मिटवण्यातही लोक अदालतला यश आलं. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रियाज ई छागला यांच्या हस्ते आणि न्यायमूर्ती मिलिंद साठे यांच्या उपस्थितीत लोक अदालतचे दृकश्राव्य माध्यमाद्वारे उद्घाटन करण्यात आले. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.